दरवर्षीप्रमाणे काय कमाल डेकोरेशन आहे. खूप स्वागत Rajshri Marathi मध्ये. गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा.
तुम्हाला सगळ्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
कसं आहेस, काय चाललंय?
मस्त आहे, मस्त आहे, एकदम मस्त आहे. आणि काय नाही, काय चाललंय म्हणजे गणपतीची तयारी.
अरे म्हणजे काय लेवलची क्रिएटिव्हिटी आहे मेहुल, कसली
काय आता दरवर्षी नवीन नवीन काहीतरी सुचतं आणि नवीन म्हणजे मी करत जातो आणि त्यात बाप्पाची साथ असते, त्यामुळे काहीच त्याला काही there is no
हो
limit नाहीये,
limit.
लिमिट नाहीये.
लिमिटलेस झालंय आता सगळं.
पण या वर्षीचं अशा अशा प्रकारचं डेकॉर कधी ठरलंय अभिज्ञा नेमकं?
नाही, आमच्या डोक्यात असं होतं की ह्या वर्षी आपण वेगळं कुठलं तरी रूप बसवायचं, पण आमच्या डो दोघांच्याही डोक्यात हे आलं की हे वर्ष हनुमानाचं आहे, पुढचं वर्ष म्हणजे जेव्हा आम्ही गेल्या वर्षी विचार करत होतो तेव्हा ते, तर आम्हाला असं झालं की आपण हनुमानाचं रूप साकारायचा प्रयत्न करूया. त्याच्यानंतर आम्ही मूर्तिकाराशी बोललो, तर मूर्तिकार म्हणाला की हनुमान रूप हनुमानाचं रूप गणपतीत असं मी केलेलं नाही आहे, पण मी प्रयत्न करेन, सो तुम्ही you move on with concept वगैरे काय. मग आम्ही कॉन्सेप्ट वगैरे विचार करत होतो तेव्हा आम्हाला असं झालं की राम आणि सीता ह्यांच्याशी निगडीत काहीतरी करूया का. पण मग आमचं असं ठरलं की प्रत्येक वेळेला आपण देवळाचा असा देखावा करतो, तर मग आपण एक देऊळ करूया का. पण आम आम्ही कुठल्याही हनुमानाच्या देवळात गेलेलो नाही आहोत, सो आम्ही एक काल्पनिक देऊळ बनवलेलं आहे हनुमानाचं. म्हणजे एक अशी असं पौराणिक देऊळ आहे ज्याच्यातनं तुम्ही आत आलात, तिकडे छान असे सगळी वानरसेना होती ज्यांनी तुमचं स्वागत केलं, त्याच्यानंतर तुम्ही आत आलात,
हो हो, त्यातल्या एकाला मी घरी घेऊन जाणार.
हां, आणि त्याच्यानंतर ही सुद्धा सेनाच आहे बाप्पाची, आणि त्यांनी हे हे सगळं साकारलेलं आहे. आणि मेन मेहुलचा ह्याच्यात खूप
नाही, खरं तुझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं तर कधी थीम डिसाईड होते तर गुढीपाडव्याला थीम डिसाईड होते.
हां
गुढीपाडव्याला मूर्तिकाराला मी भेटतो, आम्ही एकत्र भेटून दोन थीम्स असतात डोक्यात, काय पॉसिबल होईल, काय नाही होणार, मूर्ती कशी बनेल, नाही बनू शकेल, ते पण खूप त्यांचे इनपुट्स देतात. सो त्याप्रमाणे पाडव्याला फायनल होतो, त्यांना थीम फायनल होते, मी त्यांना नारळ देतो आणि त्याप्रमाणे सगळं मग मग मी माझं काम सुरुवात करतो, ते मूर्तीचं काम सुरुवात करतात.
आणि ना खूप डिटेलिंग आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे वानरसेना म्हणा किंवा आतमध्ये येताना ज्या प्रकारे तुम्ही उभारलाय आणि आत्ता इथे हा सगळा देखावा, लाईटची अरेंजमेंट सुद्धा आतमध्येच आहे. सेज it all की किती लक्ष दिलंय. कधीपासून सुरुवात केली हे सगळं तयार करायला, की दिवसामध्ये बनलं?
हे जवळजवळ साधारण घराबाहेर सहा सात दिवसापासून चालू आहे.
पण माझ्या गोडाऊनला, वर्कशॉपला एक साधारण महिनाभर काम चालू असतं. सो तिकडनं सगळं बनवून येतं, इथे थोडंसं फिक्सिंग, टचअप आणि सगळं इकडे होतं घराबाहेर.
आणि ना मूर्तिकाराचं सुद्धा खरंच खूप कौतुक आहे, कारण मगाशी तू म्हणालीस की आम्ही विचारतो की असं बनेल का, आणि त्यांनी ती साकारली आहे मूर्ती, है ना?
सुंदर, खूप सुंदर. म्हणजे प्रत्येक वेळेला म्हणजे मूर्ती जेव्हा प्राणप्रतिष्ठापना होते तेव्हा असं होतं की ह्याहून सुंदर काहीच नसू शकतं, पण हे माणसाने बनवलेलं आहे ह्याच्यावर विश्वासच बसत नाही, कारण एवढा जीव एवढी जिवंत मूर्ती कशी असू शकते आणि प्रत्येक वर्षी कशी असू शकते ग.
हो हो प्रत्येक वर्षी, राईट.
आणि म्हणजे हे डेकोरेशन फिकं पडतं मूर्तीसमोर, इतकी सुंदर मूर्ती. मंगलमूर्ती आर्ट्सकडनं आम्ही प्रत्येक वर्षी घेतो आणि ते फक्त लिमिटेडच मूर्त्या बनवतात, त्याच्यामुळे आम्ही त्यांना म्हणजे खो केलेला आहे की बाबा दरवर्षी तुमच्याकडनंच मूर्ती येणार, बाकी आम्हाला नकोय मूर्ती कुठली.
दरवर्षी त्यांनाही खूप चॅलेंजिंग होणार आहे आता, कारण बेंचमार्क इतका वरती वरती सेट होत चाललाय. त्यामुळे यावेळेस पण मी त्यांना आता भेटलो तेव्हाही त्यांना सांगितलं, माझ्या जसं आधी मी म्हणालो थीम ठरलेले आहेत, त्यामुळे ते मूर्तिकार मेन जे आहेत ते अंकुश म्हणून, सो तेही दरवर्षी मला सांगत असतात की आपण काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे. आणि मी त्यांना खूप त्रासही देतो जाऊन जाऊन कारखान्यावर, आणि परत बरं रात्री मी पोचतो तिकडे, मग त्यांना उठवतो, झोपलेले असतात बिचारे, पण चालतंय.
कारखान्यात जाऊन बघायचं.
म्हणजे आमचा रंग पण त्यांनी म्हणजे छान दिलाय, एकदम हनुमानाचा रंग.
हो, यावर्षी त्यांनी सांगितलं की हनुमानाचं तुम्हाला रूप हवं आहे, त्याच्यामुळे आपण त्याला पूर्ण हनुमान रूप देण्याचा प्रयत्न करूया, म्हणून तो रंगही तसा आहे. आणि त्याच्यानंतर आम गदा हे मा माझ्या डोक्यात होतं,
हे सगळं काल्पनिक आहे, म्हणजे हे काय असं कुठे मला नाही वाटत हे मंदिर आहे कुठे, असेल तर चांगलंच आहे, पण हे असं एक एका डोंगरात खूप असं दोनशे अडीचशे वर्ष जुनं मंदिर आम्ही इथे करण्याचा प्रयत्न हां करण्याचा
साकारण्याचा प्रयत्न केला. आणि तू बाहेर बघितलास का तो असा हवेत उडणारा?
हो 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 सगळं बघूनच आली मी बाहेर आतमध्ये.
मग त्यांचं
सो आता जर तू म्हणालास की बेंचमार्क सेट होतोय, खरं तर इथेच कुठेतरी चॅलेंज सुरू होतं की दरवर्षी काय वेगळं द्यायचं. हा संपूर्ण देखावा बनत असताना मेहुल, कोणती गोष्ट सगळ्यात डिफिकल्ट गेली?
डिफिकल्ट म्हणजे हे सगळं करताना एकतर कामं सांभाळून सगळं करायचं असतं, त्यातून हे म्हणजे बिल्डिंग राहत्या इतर राहती माणसं पण आहेत इकडे, त्यांना कोणालाही डिस्टर्ब न करता आणि कोणालाही कसलाही त्रास न होता हे सगळं करण्यात खूप असतात चॅलेंजेस डे टू डे. आणि त्यातून यावेळेस पाऊस तर काही विचारायला नको, त्यामुळे चालू
हो, कधीही पडतोय.
म्हणजे दोनदा तर असं झालं, वर्कर आले, एवढा धोधो पाऊस होता, ते गेले परत.
केलं तेव्हा
त्याच्यामुळे मेहुलला भयंकर टेन्शन आलं होतं की एकतर आपण सात दिवसात म्हणजे खूप कट टू कट करतोय, त्यातही आता जर का पाच दिवसात करायचं झालं तर ते कसं होणार. आणि रात्री तू बिलीव्ह नाही करणार दर्शना, दोन वाजेपर्यंत लोक कामं करत होती. त्याच्यामुळे मेहनत तर भयंकर आहे. आणि ते असं होतं, लोकांचं खूप असं म्हणणं पडतं की दीड दिवसासाठी का मेहनत, पण आमचं असं होतं की नाही, ती म्हणजे अ, बाप्पा डिझर्व्ज it शंभर टक्के. की अ, आणि गेल्या वर्षी तर आमची चौदा पंधरा दिवसाची मेहनत होती. त्याने मनाने मला असं वाटतं हे वर्ष जरा
नाही, यावेळेस बरंचसं वर्कशॉपला करून आणलं होतं, अ, अर्थात पाऊस डोक्यात ठेवून. आणि इथे पण जसं मी म्हणालो, सोसायटी असल्यामुळे दुपारी वगैरे काम करता येत नाही, रात्री उशिराही करता येत नाही. सो त्याप्रमाणे प्लॅन करून केलं होतं. पण हो, म्हणजे ह्यात पण खूप लर्निंग्स आहेत यावेळेस करताना, जे नेक्स्ट इयर सुधारता येतील.
सुधार सुधारल्या जातील. ओके, पण अभिज्ञाचे किती इनपुट्स आहेत, किती टच आहे याच्यामध्ये, काय काय एंटरटेनमेंट पार्ट तुझा आहे?
हां, ऑफकोर्स, म्हणजे तो जिम्मा तर मी, हे बघ, माझे सासरे पण बोलले हो, तो हां, तो जिम्मा मी आयुष्यभरासाठी उचललेला आहे मला असं वाटतं.
त्यांनी मगाशी त्याचं उत्तर दिलं होतं.
पण जोक्स अपार्ट, मला असं वाटतं की अम, हे होम डेकॉर किंवा घराची अरेंजमेंट कशी असणार किंवा किती लोक जेवायला येत आहेत आणि ते कोऑर्डिनेशन करणं, फुलांची सजावट वगैरे वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या माझ्याकडे आहेत. मग फुलं कुठली मागवायची वगैरे. आणि अ, मेहुलकडे अख्खं डेकोरेशन आणि काका का काकूंकडे अख्खं जेवण, काकू आणि माझी आई जेवणाचं सगळं ते. आणि आम्ही एकमेकांच्या गोष्टींमध्ये ढवळाढवळ करत नाही, हे आमचं ठरलं आहे.
करत नाही.
ठरलंय.
ओके, पण Ganpati Bappa दरवर्षी येतो ना, ती एक पॉझिटिव्हिटी येतेच की आता सगळं छान होणार. मला सांगा, या वर्षभरात अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्याच्यासाठी आज गणपती बाप्पाकडे तुम्ही ग्रेटफुल आहात? कशासाठी?
तू सांग आधी तुझं.
मग म्हणू नकोस हं नंतर.
शाणा येतो बघ का. अ, मला असं वाटतं की कामाच्या बाबतीत आता अ, म- काम हे सर्वस्व आहे. आम्ही व- भयंकर वर्कहॉलिक लोक आहोत. सो माझ्यासाठी अ, तारिणी ही सिरियल माझ्या आयुष्यात आली, ह्याच्यासाठी मी खूप ग्रेटफुल आहे. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक माणसाचं आरोग्य खूप छान आहे, या गोष्टीसाठी मी भयंकर ग्रेटफुल आहे. जी लोकं स्वखुशीने माझी सगळी नाटकं झेलून माझ्या आयुष्यात आहेत त्यांच्यासाठी मी खूप ग्रेटफुल आहे. Because मला असं वाटतं परिवार हा बनतो, पण मित्र परिवार हा एकत्र राहणं ह्याच्यासाठी खूप मेहनत लागते आणि ती ती लोकं त्या त्या परीने मेहनत घेतात आणि त्यांनी आमची साथ सोडली नाही. सो त्याच्यासाठी I am very grateful.
Yes.
मग
म्हणजे नाही नाही मग नाही, बाप्पानी दिलेल्या आतापर्यंतच्या अनेक प्रोफेशनल जी काय संधी आतापर्यंत दिलेली आहे, सो त्याच्यासाठी ग्रेटफुल आहेच.
उत्तर वेगळं असेल जरा.
प्लस हेल्थ सुंदर दिली आहे आणि देत राहील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे आणि फॅमिली तर आहेच, मित्र प परिवार पण आहे, तू आहेस, बाकी सगळे आहेत, हे आहे, सगळे आहेत, त्यामुळे सगळं उत्तम चालू आहे.
आणि तुम्ही आहात. हम्म.
येस, आता उत्सुकता आहे पुढच्या वर्षीची, काय असेल पुढच्या वर्षी. Thank you so much आणि खूप मस्त केलंय. तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा. Ganpati Bappa.
Morya.
Morya.
Thank you.
Thank you.